स्वखर्चातून अनेक विकास कामे करणारा महाराष्ट्रातील एकमेव नेता म्हणून राज्यात प्रसिद्ध असलेले सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांचा गेल्या दोन एप्रिल रोजी वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त माण खटाव मतदारसंघासह पश्चिम महाराष्ट्रातून अनेकांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. मोफत ॲम्ब्युलन्स, मोफत टँकरने पाणी पुरवठा यासह शैक्षणिक मदतीसाठी शेखर गोरे राज्यात प्रसिद्ध आहेत. त्यांनी बॅनरबंदी, हारतुऱ्यांना विरोध करत दहिवडीतील जनसंपर्क कार्यालयात साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करत शुभेच्छा स्वीकारल्या आहेत. यावेळी दहिवडीतील सुभद्रा प्री प्रायमरी स्कूलचे बालविद्यार्थी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते. शुभेच्छा स्वीकारल्यानंतर शेखरभाऊंनी तुमच्या स्कूलला माझ्याकडून काय मदत हवी आहे अशी विचारणा केल्यानंतर शाळेच्या शिक्षिकेने लहान मुलांना खेळण्यासंबंधीचे निवेदन दिले. त्यानंतर त्यांनी क्षणाचाही विलंब न करता स्वीय सहाय्यकांना पंचवीस हजाराची मदत करण्याचा आदेश दिला. या मदतीची चर्चा संपूर्ण राज्यात रंगली आहे.
अं, कुठे स्कूल तुमचे? ते बोलले का? ह्यांना पंचवीस हजार मदत करा. उद्या किंवा परवा या, म्हणजे ह्याच्यावर निघून जाऊ. ठीक आहे, चला. नाश्ता नाश्ता करायला लावा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.